मित्रांनो, सी पी सी आणि सी पी एम या प्रकारच्या ॲड्समधून पैसे कमवता येतात हे आपण बघितलं, परंतु हे पैसे किती कमवता येतात त्याची एक तुम्हाला मी झलक दाखवतो. त्यासाठी मी इथे काही फेमस यूट्यूब चॅनल्सची लिस्ट बनवलेली आहे. ॲक्च्युली ही स्लाइड, इनफॅक्ट हे पूर्ण प्रेझेंटेशन मी माझ्या लंडनमधील एका क्लायंटसाठी बनवलेलं, त्यामुळे इथे पहिल्यांदा सर्व इंग्लिश चॅनल्स आणि इंटरनॅशनल चॅनल्सची नावं होती ती काढून मी आता त्या जागी आपले इंडियन चॅनलची नावं दिलेली आहेत, जेणेकरून तुम्हाला हे रिलेट करता येईल की आपण कुठल्या प्रकारचे व्हिडिओ चॅनल बनवू शकतो. त्यामध्ये बघा, हा पहिला मधुराज रेसिपी चॅनल आहे. मधुराज रेसिपी चॅनल हा रेसिपीचा आहे, म्हणजे किचन मध्ये कुकिंग जे केलं जातं त्याचे व्हिडिओ बनवून या बाईंनी हा चॅनल बनवलेला आणि या मराठी व्यक्ती आहेत आणि त्यांनी खूप चांगला हा चॅनल बनवलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर बीइंग मराठी हा देखील एक कुकिंगशी रिलेटेड चॅनल आहे. टी व्ही एफ तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, the viral fever, comedy videos बनवतात ते, खूप जास्त फेमस आहे हा चॅनल. त्यानंतर सी फोर ई टेक हा एक हा फार इतकाही फेमस नाही आहे, परंतु हा मी घेतला कारण मला विविध विषयांचे चॅनल्स दाखवायचे होते. हा चॅनल जो आहे तो विविध अँड्रॉइड फोन्सचा रिव्ह्यू करतात, विविध ॲप्सचा रिव्ह्यू करतात आणि प्रेक्षकांना सांगतात की कोणता फोन घ्यावा, कोणत्या फोनमध्ये काय फीचर्स आहेत, काय नफा आहे, काय तोटा आहे इत्यादी. त्यानंतर व्हॉट्स इनसाइड हा चॅनल इंटरनॅशनल आहे, हा इंडियन नाही आहे, परंतु हा मी मुद्दामून ठेवला इथे, खूप इंटरेस्टिंग चॅनल आहे. या चॅनलमध्ये काय केलं जातं तर प्रत्येक गोष्ट जी हाताला लागेल ती गोष्ट ओपन करून प्रेक्षकांना दाखवली जाते, त्याचा व्हिडिओ बनवला जातो. उदाहरणार्थ कम्प्युटर असेल तर तो पूर्ण कम्प्युटर ओपन करून त्याच्यामध्ये काय आहे, कसं फिट केलं आहे, अगदी काहीही जे हाताला लागेल ते, अगदी नारळ हातात लागला तर नारळ तोडून दाखवतात की नारळ कसा तोडायचा, त्याच्या आतमध्ये काय आहे, काय मिळतं असं. तर व्हॉट्स इनसाइड हा खूप इंटरेस्टिंग चॅनल आहे आणि तो तुम्ही अवश्य बघा, बघायला खूप मजा येते. आणि ही व्यक्ती त्यांच्या दोन लहान मुलांना घेऊन हा व्हिडिओ बनवते, दोघेही लहान, साधारण दहा बारा वर्षाची मुलं आहेत, ते तिघेजण मिळून हा चॅनल चालवतात आणि हा खूप प्रसिद्ध चॅनल आहे, खूप जास्त कमावतो देखील. त्यानंतर श्रद्धा शर्मा, श्रद्धा शर्मा ही एक सिंगर आहे, इंडियामधील आहे आणि त्यांचा चॅनल देखील खूप चांगला आहे. मी स्वतः त्यांची गाणी खूप ऐकतो आणि तुम्हाला देखील ती आवडतील. त्यानंतर बॉडी बिल्डिंग इंडिया, बॉडी बिल्डिंगशी रिलेटेड हा चॅनल आहे, त्याच्यामध्ये टिप्स दिल्या जातात, बॉडी बिल्डिंगशी संबंधित विविध प्रकारचे व्यायाम शिकवले जातात. तर बेसिकली मी तुम्हाला विविध विषयांचे चॅनल्स इथे दाखवलेले आहेत. सगळे खूप जास्त फेमस नसतील परंतु तरीही सगळे बऱ्यापैकी चांगले मोठे चॅनल्स आहेत आणि हे विविध विषय आहेत इथे, रेसिपी आहे, कॉमेडी आहे, टेक्निकल आहे, अगदीच युजलेस विषय आहे. व्हॉट्स इनसाइड म्हटलं तर हा खूपच युजलेस विषय आहे पण तो देखील आहे. सिंगिंग आहे, म्हणजे परफॉर्मिंग आर्ट तुमचं असेल एखादं तर तुम्ही चॅनल बनवू शकता. बॉडी बिल्डिंग आहे, विविध विषय आहेत आणि ही एक झलक आहे फक्त.
तर मी एक तुम्हाला हे दाखवतो, एक लिंक आहे सोशल ब्लेड डॉट कॉम नावाची. यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की प्रत्येक चॅनलचं स्टॅटिस्टिक्स काय आहे, तो चॅनल किती मोठा आहे आणि तो चॅनल किती कमावतो आहे, किती पैसे कमावतो आहे, याचा एक अंदाज आपल्याला इथे येईल. जो इंटरनेटमधला म्हणजे यूट्यूबमधला सगळ्यात मोठा चॅनल आत्तापर्यंतचा मानला जातो तो आहे प्युडीपाय. प्युडीपाय चॅनलचे मी तुम्हाला स्टॅटिस्टिक दाखवतो. हे बघा, सोशल ब्लेडमध्ये आहे मी आणि हा प्युडीपाय जो चॅनल आहे त्याचे स्टॅटिस्टिक्स बघा. सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्रायबर्स बघा, हे साधारण चार करोड अडतीस लाख इतके सबस्क्रायबर्स आहेत बघा या चॅनलला आणि व्हिडिओ व्ह्यूज तर काउंटच करता येणार नाही तितके आहेत. दोन हजार दहा मध्ये हा चॅनल सुरू झालेला, म्हणजे फक्त सहा वर्ष झालेली आहेत आणि सहा वर्षात बघा यांनी काय केलेले कमाल. एस्टिमेटेड मंथली अर्निंग बघा त्रेचाळीस हजार पाऊंड्स. मी युके मध्ये आहे म्हणून पाऊंड्स दिसत आहेत, तुमच्याकडे कदाचित इंडियन रुपीज किंवा डॉलर्स दिसत असतील. आणि ते म्हणजे त्रेचाळीस हजार पाऊंड्स ते सहा लाख नव्याण्णव हजार पाऊंड्स इथपर्यंत यांची इन्कम आहे मंथली. आता हे रेंज आहे, याच्यामध्ये जरी आपण ॲव्हरेज घेतला किंवा मधली जरी घेतली तरी तुम्हाला तीन तीनशे हजार म्हणजे तीन lakh pounds per month, तीन लाख पाऊंड्स पर मंथ म्हणजे तीन करोड रुपये झाले साधारण. एवढं फक्त ह्या एका चॅनलवर एका महिन्यात कमवलं जात आहे. आणि ही बघा यांची डेली पण अर्निंग तुम्हाला बघता येईल, दर दिवसाची तारखेनुसार दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की व्यक्ती किती कमवते आहे. हा यूट्यूबमधील सगळ्यात मोठा चॅनल आहे आणि एवढं यांचं गुगल ॲड्स वापरून बनवलेलं इन्कम आहे. हे खूप अमेझिंग आहे. पण हा इंटरनॅशनल चॅनल आहे. मी तुम्हाला आता इंडियन व्यक्तींचे चॅनल्स पण दाखवतो. हा बघा, हा मधुराज रेसिपी आपण बघूया. हा बघा मधुरा, या मधुरा आहेत, त्यांनी हा चॅनल बनवलेला आहे. दोन हजार नऊ साली त्यांनी सुरुवात केलेली. दोन लाख त्र्याहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत आणि पूर्ण विविध विषयांचे चारशे ऐंशी व्हिडिओ त्यांनी बनवलेले आहेत कुकिंगशी संबंधित विविध रेसिपींचे. आणि हे बघा त्यांचं इन्कम फाय नाईन्टी पाऊंड्स म्हणजे साधारण सहाशे पाऊंड्स ते नऊ हजार चारशे पाऊंड्स इथपर्यंत. जरी याचा पण आपण ॲव्हरेज काढला, जर पाच हजार पाऊंड्स पकडले तरी पाच हजार पाऊंड्सचे पाच लाख रुपये होतात महिन्याला. आणि एवढे फक्त किचनमधील आपल्या रेसिपी बनवून त्या त्या कमवत आहेत. त्यांचं आवडीचं काम आहे. त्यांना व्हिडिओ बघतानाच आपल्याला लक्षात येतं की त्यांना कुकिंगची किती आवड आहे आणि हीच आवड जोपासत त्यांनी त्यातून आपला बिझनेस बनवलेला आहे.
त्यांचं डेली इन्कम पण आपल्याला इथे पाहता येईल. साधारण इथे पण तीनशे पाऊंडचं साधारण डेली इन्कम आहे. तीनशे पाऊंड्स म्हणजे तीस हजार ते चाळीस हजार रुपये त्यांना इथे दिवसा दर दिवशी मिळत आहेत. खूप जबरदस्त इन्कम यांनी बनवलेला आहे आणि खूप फेमस चॅनल आहे. आणि हे हा एकच आहे आहे असं नाही, रेसिपीचेच खूप चॅनल्स आहेत जिथे साधारण तीन ते चार लाख सबस्क्रायबर्स आपल्याला दिसतात. आणि त्या प्रत्येक बाईंनी आपल्या घरातून हा चॅनल सुरू केलेला आहे. आपल्याला वेळ जो आहे वाया जात होता घरी बसल्या बसल्या, तो त्यांनी युटिलाइज केला आणि त्यांनी आपलं इन्कम बनवायला सुरू केलं. आणि या सगळ्या चॅनलमध्ये तुम्हाला एक गोष्ट पाहता येईल जी मी तुम्हाला आवर्जून दाखवणार आहे, ती म्हणजे इथे तुम्ही खाली बघा, सबस इथे त्यांचा ग्राफ आहे आणि हा ग्राफ बघा जानेवारी दोन हजार बारा पासून जानेवारी दोन हजार सोळा पर्यंत आहे. त्यांनी सुरुवात दोन हजार नऊ ला केलेली, परंतु तोपर्यंत व्ह्यूज बघा खूप कमी होते, मंथली सबस्क्रायबर्स पण खूपच कमी होते. आणि त्यानंतर दोन ते तीन वर्षाच्या मेहनतीनंतर हा ग्राफ पीक झालेला आहे. आणि तुम्ही कुठलाही चॅनल बघितला, जो फेमस चॅनल बघितला, तर तुम्हाला हा ग्राफ समानच दिसेल. म्हणजे यूट्यूबमध्ये तुम्ही आजपासून सुरुवात केली तर लगेच उद्या तुम्ही लाखो रुपये कमवणार नाही आहात. त्याच्यासाठी किमान दोन ते तीन वर्षाची तुम्हाला मेहनत आहे आणि त्याच्यानंतर तो पीक होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मेहनतीची फळं मिळायला लागतात. आता हा ग्राफ दाखवण्याचं अजून एक कारण काय माहिती आहे, जर तुम्ही नोकरी करत असाल, जर तुमचं फिक्स्ड इन्कम असेल तर तुम्हाला दर वर्षाला माहिती आहे की दहा टक्केच ग्रोथ होणार आहे, पुढच्या वर्षाला पुन्हा दहा टक्के ग्रोथ होणार आहे, पुढच्या वर्षाला पुन्हा दहा टक्के ग्रोथ होणार आहे. परंतु इथे जर तुम्ही बघितलं, सुरुवातीची दोन तीन वर्ष नॉमिनल ग्रोथ आहे आणि त्यानंतर ती शूटअप झालेली आहे. ही जी ग्रोथ शूटअप होण्याचा कॉन्सेप्ट आहे तो तुम्हाला कधीही कुठल्याही नोकरीमध्ये मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, आणि हा यूट्यूब फुल टाइम बिझनेस पण नाही आहे, हा पार्ट टाइम आहे, पॅसिव्ह इन्कम आहे. तुम्हाला जर उद्या सक्सेस मिळालं तर तुम्ही याला फुल टाइममध्ये बनवू शकता, रूपांतरित करू शकता. परंतु पॅसिव्ह इन्कम म्हणून देखील हा खूप चांगला सोर्स आहे. आणि मुख्य म्हणजे आपला छंद जोपासून तुम्हाला करता येईल. माझा छंद आहे, मला टेक्निकल आवडतं, मला विविध वेबसाईट्स बघायला, सॉफ्टवेअर्स बरोबर खेळायला आवडतं आणि मी ते करतो. आणि मुळात हे ट्रेनिंग देतोय त्याचा मुख्य उद्देश पण हाच आहे की मला हे आवडतं करायला म्हणून मी हे करतोय. त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही देखील करू शकता, तुम्हाला जे आवडतं त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी बनवू शकता. आणि जे जेव्हा आपण आपल्या आवडीचं काम करत असतो तेव्हा आपल्याला कधीच थकायला होत नाही, आपल्याला कधीच असं वाटणार नाही की अरे मी मेहनत करतोय, किंवा आपण कधी घड्याळाकडे लक्ष देणार नाही की अरे पाच वाजले आता मला काम बंद केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, रात्री दोन वाजेपर्यंत देखील मी काम करत असतो आणि त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी लगेच मी सकाळी चार वाजता उठून पण काम करत असतो, कारण माझ्या डोक्यात चोवीस तास तेच असतं, कारण हा माझा छंद आहे, हे माझं काम नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा यूट्यूब चॅनल किंवा not only YouTube channel, तुम्ही दुसरा एखादा तुमचा छंद जोपा जोपासत असाल तेव्हा तुम्हाला पण हा अनुभव येईल. आणि जरूर तुम्ही हे करा, कारण आपल्या छंदाला आपण इन्कममध्ये रूपांतरित करण्यासारखा दुसरा आनंद नाही आहे.
तेव्हा तुम्ही हे जरूर करा. तर हे फक्त दोन उदाहरणं मी तुम्हाला दिली, बाकी सगळे मी तुम्हाला चॅनल्स दाखवत नाहीये, परंतु सोशल ब्लेड डॉट कॉम हे लक्षात ठेवा आणि इथे जाऊन तुम्ही प्रत्येक चॅनलचे स्टॅटिस्टिक्स बघू शकता. तुम्हाला अंदाज येईल की लोक खरंच किती कमवत आहेत आणि तुम्ही देखील हे करू शकता. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. युट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.